आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. 8 ऑगस्ट हा दिवस खरं तर कोल्हापूर जिल्ह्याच्या सांस्कृतिक इतिहासातला काळा दिवस म्हणावा लागेल, कारण याच दिवशी कोल्हापूरच्या सांस्कृतिक इतिहासाचा जो काय आत्मा होता केशवराव भोसले नाट्यगृह, तो जळाला, भस्मसात झाला. गेले तब्बल 110 ते 15 वर्षे ज्या नाट्यगृहानं या कोल्हापूरकरांची सेवा केली, कलेला प्रोत्साहन दिलं, कला बळकट केली, तोच नाट्यगृह काल आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. आणि एक अनेक वर्षे ज्या केशवराव भोसले नाट्यगृहाबाबत आपल्याला मनात जी आपुलकी जिव्हाळा होता, तो काल ज्या पद्धतीनं नाट्यगृहाला आग लागल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले, त्यावरून लक्षात येईल की केशवराव भोसले आणि कोल्हापूरकरांचं नातं काय होतं. कारण काल मी सुद्धा बातमी देत असताना माझ्या डोळ्यात अश्रू आले. काय ऋणानुबंध असतील बघा या केशवराव भोसले नाट्यगृहाशी कोल्हापूरकरांचे. ह्या नाट्यगृहाचं ज्या पद्धतीनं अखेर झाला तो खरंच हृदयाला वेदना देणारा होता, कारण कोल्हापूरचा सांस्कृतिक आत्मा काल जळाला. तो नुसता जळाला नाही तर प्रत्येक कोल्हापूरकरांच्या मनाला तो जाळला गेला. याचं खरं तर खंत आहे, जी अतिशय वाईट कोल्हापूरच्या इतिहासातली ही दुर्दैवी घटना आहे. या पार्श्वभूमीवर आपण आज नेमकं केशवराव भोसले नाट्यगृह कुणी बांधलं, कधी बांधलं आणि ते त्याची रचना कशी होती या संदर्भात थोडी माहिती घेऊया. सन म्हणजे 100 वर्षापूर्वी साधारणतः सन 1902ला शाहू महाराज विदेश दौऱ्यावर गेले होते. रोममध्ये त्यांना तिथं काही थिएटर दिसले आणि जेव्हा ते परत आले तेव्हा असं वाटायला लागले की त्याच पद्धतीचं थिएटर आपल्या कोल्हापुरात बांधलं पाहिजे. आणि 9 ऑक्टोबर 1913 रोजी या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पायाभरणीचा समारंभ झाला. त्याचं पूर्वीचं नाव होतं पॅलेस थिएटर. केवळ 2 वर्षात या नाट्यगृहाचं उभारणी झाली आणि 14 ऑक्टोबर 1915 रोजी युवराज राजाराम महाराज यांच्या हस्ते या थिएटरचं उद्घाटनही झालं. तेव्हा भव्य मानापमान नाटकही सादर करण्यात आला. नंतर 1921ला शाहू महाराजांनी स्वतः पुढाकार घेऊन ॲम्पी थिएटर इथं बांधलं. त्यानंतर 1957ला या नाट्यगृहाचं नाव केशवराव भोसले नाट्यगृह असं करण्यात आलं आणि अलीकडं त्यामध्येही बदल करून संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह असं त्याचं नामकरण झालं. हा झाला इतिहास. पण या नाट्यगृहाची जी काय एकूण वैशिष्ट्ये आहेत ती अतिशय म्हणजे मनाला असं कुठेही असं महाराष्ट्रात नाही, भारतात असं नाट्यगृह पाहता येणार नाही, कारण देशातलं हे सर्वात मोठं दुसरं नाट्यगृह आहे. बॉम्बे थिएटर नंतर केशवराव भोसले नाट्यगृहाचं नाव घेतलं जातं, कारण सर्वात जुनं हे नाट्यगृह आहे. हे नाट्यगृह बांधताना कोणत्याही कोपऱ्यात बसल्यानंतर समोर रंगमंचावरचं सर्व काही दिसावं याची रचना केलेली होती. म्हणजे आज माईक आहे, लाईट आहे, पण ज्या काळात माईक नव्हतं, दिवाबत्तीची सोय होती, अशा काळातही सगळ्या प्रेक्षकांना रंगमंचावरचं प्रत्येक क्षण दिसावं, ऐकू यावं अशी व्यवस्था केलेली होती. कारण जे आता व्यासपीठ आहे, रंगमंच आहे, त्याच्या खाली एक मोठा हौद होता, तो तसाच ठेवून त्याच्यावर रंगमंच उभारण्यात आलं. उद्देश एवढाच होता की आवाज घुमू नये. गॅलरीत लाकडी पायऱ्या होत्या, त्यावर बसून पूर्वी लोक नाटक बघत होते. म्हणजे भव्य पडदा, म्हणजे जो काय मखमली पडदा होता तो केशवराव भोसलेमध्येच होता. बाहेरच्या बाजूला जी आता कमान आहे ती टाउन हॉल मध्ये एक कमान होती, तेथून काढून ती केशवराव भोसलेच्या नाट्यगृहाच्या दारात पुनर्बांधणी करण्यात आली. या नाट्यगृहात महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील दिग्गज कलावंतांचे कार्यक्रम झाले. अगदी आपण नाव घेता येतील, पंडित भीमसेन जोशी असू दे, उस्ताद झाकीर हुसेन असू दे, किशोरी आमोणकर, प्रभाकर पणशीकर, निळू फुले, श्रीराम लागू, किती तरी नावं आपण घेऊ शकतो. जे नाव घ्याल त्या व्यक्तीनं या रंगमंचावर आपली कला सादर केलेली आहे आणि ही कला लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणून केशवराव भोसले नाट्यगृहानं आपलं काम केलेलं आहे. गेल्या 100 वर्षात आपल्याला अनेकदा घोषणा होऊन असं नाट्यगृह बांधता आलं नाही आणि जे होतं ते आपल्याला टिकवता आलं नाही. त्यामुळं आपण निश्चितपणे म्हणू शकतो, शाहू महाराज आम्ही नालायक आहोत, आम्हाला माफ करा. माफ करण्याएवढं सुद्धा आपल्याला ही एक संधी ठेवलेली नाही, कारण आपण हा इतिहासाचा ठेवा, हा सांस्कृतिक आत्मा जपू शकलो नाही. ज्या पद्धतीनं ती हा आत्मा आगीच्या भक्ष्यस्थानी पडला, प्रत्येक कोल्हापूरकरच नव्हे तर प्रत्येक कला रसिकाला ही वेदनादायी गोष्ट आहे. म्हणून तर ज्या क्षणापासून केशवराव भोसले नाट्यगृहाला आग ही बातमी बाहेर पडली, त्या क्षणापासून अनेक कलाकार ओक्साबोक्शी रडू लागले. यावरून या दोन आपण कोल्हापूरकर आणि नाट्यगृह यांच्यातला जो काय दुवा आहे तो लक्षात येईल, कारण अनेक वर्षे हे नाट्यगृह आपली सेवा करत आहे. या नाट्यगृहाची उभारणी जेव्हा शाहू महाराजांनी केली, त्याची जबाबदारी श्रीमंत पिराजीराव घाटगे, सर्जेराव वजारत यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आज 2-3 वेळा याचं नूतनीकरण झालं, त्यातही अतिशय चांगलं त्यात नूतनीकरण झालं, सौंदर्य एक त्याला दिलेलं गेलं. प्रभा पेंढारकर कलादालन असू दे किंवा शेजारी अरुण सरनाईकांचा पुतळा आहे, खासबाग मैदानातले प्रत्येक कुस्तीचा क्षण प्रत्येकाला दिसावा अशी व्यवस्था त्यामध्ये करण्यात आलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा केशवराव भोसले नाट्यगृहाचा इतिहास पाहतो किंवा त्याची वैशिष्ट्ये पाहतो, हे सगळं पाहत असताना आज मात्र आपल्या कोल्हापूरकरांच्या जीवाला, आत्म्याला धक्का बसलेला आहे. हा धक्का खरं तर कधी सावरेल, जेव्हा या लोकप्रतिनिधींनी आहे असाच नाट्यगृह पुन्हा जेव्हा बांधतील तेव्हाच खरं तर हा आत्मा थंड होईल. तोपर्यंत मात्र हा आत्मा जळत राहील, कारण तो जळण्यामागं ज्या वेदना आहेत त्या वेदना याच आगामी काळात हे नाट्यगृह आणखी असंच नाट्यगृह जिद्दीनं तातडीनं व्हावं यासाठी लोकप्रतिनिधी राज्य सरकारनं पुढाकार घ्यावा एवढीच विनंती आहे. कारण जे झालं ते झालं, पण ते आपण वाचवू शकलो नाही याची खंत निश्चित आहे. त्यामुळं खरंच म्हणावं लागते, महाराज आम्ही नालायक आहोत, कपाळ करांटे आहोत, आम्हाला माफ करा. पण महाराज माफ करतील असं वाटत नाही, कारण हा इतिहासाचा ठेवा आपण जपू शकलो नाही याचीच आपल्याला लाज वाटते.